Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
म्हाडा कॉलनीतील तुळजाभवानी मंदिर परिसरातील श्री गणेश मंडळाची आरती दिनांक 16 सप्टेंबर रोजी संध्याकाळी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुक्तार खान पठाण व मनोज परदेशी यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मंडळाच्या वतीने मुक्तार खान पठाण व मनोज परदेशी यांचा शाल व श्रीफळ देऊन यथोचित सत्कार पत्रकार प्रकाश बागुल, किशोर बोरसे, सानप माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुक्तार खान पठाण व मनोज परदेशी यांचे जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वागत केले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक मुक्तार खान पठाण यांनी आरतीचा मान दिल्याबद्दल मंडळाचे आभार मानत शांततेत गणेशोत्सव व मिरवणूक पार पाडण्याचे आवाहन केले आहे. पत्रकार प्रकाश बागुल यांच्या विनंतीला मान देऊन पोलीस उपनिरीक्षक मुक्तार खान पठाण व मनोज परदेशी आरतीसाठी उपस्थित झाल्याबद्दल पत्रकार प्रकाश बागुल यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. यावेळी किशोर बोरसे, सानप परिसरातील रवी महाजन यांच्यासह महिला व पुरुष, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.